पुणे रेल्वे स्थानकाच्या नामांतराचा मुद्दा चर्चेत आल्यावर आता पुन्हा एकदा पिंपरी चिंचवड शहराच्याही नामांतराचा मुद्दा चर्चेत आलाय. पिंपरी चिंचवड शहराचं नाव बदलून राजमाता जिजाऊ नगर करण्याची मागणी भाजपच्या विधान परिषदेच्या आमदार उमा खापरे यांनी केली आहे. सध्या पुणे रेल्वे स्थानकाच्या नामांतराच्या मुद्द्यावरून पुण्यामध्ये मोठं राजकारण झाल्याचंही पाहायला मिळालं. भाजपच्या राज्यसभेच्या खासदार medha kulkarni यांनी काही दिवसांपूर्वीच पुणे रेल्वे स्थानकाच्या नामांतराचा मुद्दा उपस्थित केला होता. पुणे रेल्वे स्थानकाचं नाव बदलून श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे असं करण्यात यावं अशी मागणी त्यांनी केली होती. मात्र त्यांच्या याच मागणीला पुण्यातून कडाडून विरोध झाला. यापूर्वी पुणे रेल्वे स्थानकाला राजमाता जिजाऊ यांचं नाव देण्याची मागणी इतिहास अभ्यासक श्रीमंत कोकाटे यांच्याकडनं करण्यात आली होती. राज्यातील अनेक शहरांची नावं महायुती सरकारच्या काळात बदलण्यात आली आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर पुणे शहराचं नावही बदलण्यात यावं ही मागणी जोर धरत होती. आणि अशातच पुणे रेल्वे स्थानकाच्या नावाचा मुद्दा medha kulkarniंनी चर्चेत आणला. यावरून पुण्यामध्ये पोस्टर वॉर सुद्धा पाहायला मिळालं. खासदार medha kulkarni यांच्या मागणीला उत्तर म्हणून शहरामध्ये ठिकठिकाणी बॅनर झळकले होते. या बॅनरमध्ये कोथरूडच्या बाई नामांतराची एवढी खुमखुमे असेल तर बुधवार पेठेचं नाव मस्तानी पेठ करा असा मजकूर होता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे हे बॅनर लावण्यात आले होते आणि यावर medha kulkarniंनी नाराजी व्यक्त केली होती. भर पत्रकार परिषदेमध्ये medha kulkarni यांना रडू आलं होतं. हा सगळा प्रकार झाल्यामुळे पुण्यातलं राजकीय वातावरण सुद्धा तापलं होतं आणि हे वातावरण शांत होत नाही तोवरच भाजपच्या विधान परिषदेच्या आमदार उमा खापरे यांनी पिंपरी चिंचवड शहराचं नाव बदलण्याची मागणी केल्यामुळे पुन्हा एकदा या विषयाची चर्चा सुरू झाली आहे. थेट सभागृहातच आमदार उमा खापरे यांनी पिंपरी चिंचवडचं नामकरण जिजाऊ नगर करण्याचा विषय मांडला. यापूर्वी देखील पिंपरी चिंचवडचं नामकरण जिजाऊ नगर करावं अशी मागणी भक्ती शक्ती प्रतिष्ठाननं केली होती आणि आता उमा खापरे यांनी यासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा निवेदन दिलंय. त्यामुळे आता भाजपा आमदार उमा खापरे यांच्या मागणीवर सरकार नेमकी काय भूमिका घेणार, खरंच पिंपरी चिंचवडचं नाव बदलण्यात येईल का, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या विषयासह नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Lokmat डिजिटलला फॉलो करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.